शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शिक्षण सेवक पद रद्द करून थेट नियुक्ती द्या, शिक्षकांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मागणीचे नेमके कारण काय व मागणी मान्य झाल्यास आपल्याला होणारे फायदे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. मित्रांनो, शिक्षण सेवकांना थेट नियुक्ती द्या, शिक्षकांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. बघा, वाढती महागाई पाहता नूतन भरती झालेल्या शिक्षकांचे मानधन तुटपुंजे आहे. त्यामुळे शिक्षण सेवक कालावधी रद्द करून थेट नियुक्ती देण्याची मागणी शिक्षकातून होत आहे. तसे निवेदन मुख्यमंत्र्यांना देऊन थेट नियुक्ती देण्याची विनंतीसुद्धा केलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्ह्यात तुटपुंज्या मानधनावर हजारो शिक्षक आपली सेवा बजावत आहेत. मात्र वाढत्या महागाईमुळे शिक्षकांना आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. महागाईमुळे शिक्षकांना संसार चालविताना अडचणी येत आहेत. त्यामुळे शिक्षण सेवक पद रद्द करावे अशी मागणी शिक्षक करत आहे. नवीन शैक्षणिक धोरणात सुद्धा शिक्षण सेवक हे पदच नाही, तरीही राज्यात शिक्षण सेवकांची नियुक्ती करण्यात येत आहे. आधीच 10 ते 12 वर्षांनी शिक्षक भरती होत आहे. त्यामुळे नियुक्त झालेल्या बऱ्याच शिक्षकांचे वय 30 ते 35च्या दरम्यान आहे. या शिक्षकांना आता 3 वर्षे शिक्षण सेवक म्हणून तोडक्या मानधनावर काम करावे लागणार आहे. सध्याच्या महागाईचा विचार करता तुटपुंज्या मानधनावर प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक 16,000, 18,000, 20,000 3 वर्षे शिक्षण सेवक म्हणून काम करत असताना मानसिक आर्थिक परिस्थितीला तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे शासनाने विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे. महाराष्ट्र व गुजरात राज्ये प्रगत आहेत, <clears throat> तरीही या दोन राज्यात शिक्षण सेवक नियम लावण्यात आला आहे. इतर राज्यात शिक्षण सेवक नियम नाही, त्यामुळे त्या राज्यात शिक्षक भरती झाल्यानंतर थेट नियुक्ती दिली जाते. त्यामुळे इतर राज्यांच्या धर्तीवर नूतन शिक्षकांना थेट नियुक्ती द्यावी अशी मागणी शिक्षकातून होत आहे. बघा मित्रांनो, जर कधी शिक्षण सेवक पद रद्द केलं, डायरेक्ट शिक्षक म्हणून नियुक्ती मिळाली तर आपल्याला डायरेक्ट फुल मानधना, फुल बेसिकवर त्या ठिकाणी आपल्याला नोकरी मिळत असते. शिवाय 3 वर्षांचं आपलं इन्क्रीमेंट म्हणजे वेतनवाढसुद्धा डायरेक्ट आपल्याला 3 वर्षे इन्क्रीमेंट मिळेल. जर शिक्षण सेवक राहिलं तर आपल्याला 3 वर्ष परत लेट ते इन्क्रीमेंट सुरू होत असतं. त्याच्यामुळे डायरेक्ट शिक्षक म्हणून भरती झाली तर नक्कीच चांगलं आहे मित्रांनो. धन्यवाद.